नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात ऊसा पिकातील कांडीकीड. कांडीकीड ही पण एकदम बेकार झाड आहे बरं का. कांडीकीड जर आपल्या ऊसाला लागली किंवा आली तर ही काय असतं, बेण्याचं बेणं जे आपण वापरत असतो, हे बेणं जर आपण खराब क्वालिटीचं किंवा आपण जुनं बेणं वापरलं किंवा रोग म्हणजे जे काय रोगाला बळी पडलेलं असं जर बेणं आपण वापरलं तर ह्या कांडीकिडीचा बी प्रादुर्भाव व्हायला चालू होतो. आणि काय होतं माहिती आहे का, ह्याचं जे काय भुंगरं वगैरे असतात, ही भुंगरं काय करतात त्या ऊस पिकामध्ये असल्या म्हणजे ज्यावेळेस हा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस त्याच्या अगोदर ह्याची सुरुवात झालेली असती. तपकिरी रंगाचं बघा, पांढऱ्या पांढऱ्या रंगाचं पानाच्या आतल्या बगलनं त्यांनी अंडी घातलेली असते ती. आणि ह्या अंडी 414 ते 480पर्यंत ह्याची अंडी असते ती एका एका पतंगाची. ही अंडी उबवल्यानंतर काय होतं, त्यातनं आळ्या बाहेर पडते त्या आणि त्या आळ्या अशा कांड्यांवरनं जाऊन ऊसाच्या पोग्यात जाते, पोग्यात म्हणा किंवा कांडीवर जाऊन त्याचा दुष्परिणाम करायला चालू करते त्या. ते काय होतं, आतल्या बगलेला बोळ पडतं, बोळ पाडून ती पोग्याकडल्या बगल्याला सरकाय चालू करतं. पोग्याकडे जायला पडलं की बाहेरच्या बगल्याला बुकटीसारखा असा ते खाऊन बाहेरच्या बगल्याला त्या बोळातनं टाकत असतं, अशा प्रकारची घाण टाकतं. मग आपण समजून जायचं की कांडीकीड आहे. आणि कांडीकीड एकदा पडली की ज्या ठिकाणी कांडीकीड झाली त्याच्यानंतर बारक्या बारक्या कांड्या वर ऊसाच्या पोग्याकडल्या बगलेला पडायला सुरुवात होती. मग त्या ह्यासाठी बरं का, एक तर आपण कांडीकिडीसाठी आपण लक्ष देणं गरजेचं आहे, फवारण्यासुद्धा आवश्यक आहे त्या. आणि जर उत्पादनात आपल्याला जर गट आणायचे नसलं तर आपण ह्याला लक्ष देणं गरजेचंच आहे. पुन्हा कांडीचीर पण एक काय करतं माहिती आहे का, जास्त प्रमाणात नत्राचं प्रमाण जर झालं तर त्याच्यानंतर कांडीचिरला पण कांडीचीर पण पोहती. पुन्हा ही काणीकवळी, काणीकवळी काय होतं, काणीकवळीचं म्हणजे ही खोडव्या पिकातनं काणीकवळी येत असते या जास्त प्रमाणात. तांबूस रंगाचा एक दर त्यातनं असं शेपटासारखा बाहेर पडतं आणि तांबूस रंगाचा कलरसारखा असतं बघा, ते धड त्याची वाढ पण होत नाही आणि काहीच होत नाही. तर तुम्ही होत्याला एवढं 99% जास्तीत जास्त आता लागणी लोकं करायला लागले ती, तर तुम्ही काय करा माहिती आहे का, होत्याला एवढं बेणं जे आहे सुरू लागणीचं वापरा, ते पण बेणं चांगल्या प्रकारचं वापरा की ज्या ठिकाणी अशा प्रकारचं दुष्परिणाम नाही, दुष्परिणाम झालेलं नसावं, की जेणेकरून आपल्या लागणीमध्ये असा प्रॉब्लेम होणार नाही. पुन्हा कांडीकीडसाठी सुद्धा फवारण्या घेणं गरजेचं आहे. किंवा आपण बियाणं चांगलं वापरा आणि होत्याला एवढं काय करा की शेतकरी स्टँडर्ड लेवलचा बघा की त्याच्यातनं बियाणं घ्या की त्यांच्या रानामध्ये असा प्रादुर्भाव झालेला नसेल किंवा बियाणं चांगल्या क्वालिटीचं पाहिजे, तेव्हा हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊ शकतो. आणि तुम्ही जर असं बियाणं वापरलं तर तुमच्या टनेजमध्ये सुद्धा फरक पडणार आणि तुमचा जो काय उतारा पडणार आहे ते तुम्हाला उतारा कमी पडेल. मग तुम्ही खायला किती घातलं काय आणि काय घातलं काय त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर तुम्ही कांडीकीडसाठी त्याच्या पोग्यावरती.